नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, इथं आपण काही काड्यांच्या मदतीने एक रचना तयार केलेली आहे जिच्यामध्ये अनेक त्रिकोण आपल्याला पाहायला भेटतील. तर बघा, आजच्या या खेळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, या आकृतीमधले किंवा या रचनेमधले तीन काड्या उचलून घ्यायच्यात आणि यापासून आपल्याला तीन त्रिकोण तयार करायचेत किंवा तीन त्रिकोण या रचनेमध्ये शिल्लक ठेवायचेत. बघा, ज्या उचललेल्या काड्या आहेत त्या पुन्हा आपल्याला या आकृतीमध्ये ठेवायच्या नाहीत. तर समजलं का सर्वांना काय करायचं आहे श्रुती?
हो.
बाकीच्यांना समजलं का रे?
हो.
बर, तर इथं सर्वजण विद्यार्थी जमलेले आहेत. बघा, एक एक प्रयत्न सर्वजण करून पाहणार आहेत. तर यांच्यापैकी बघू आपण आता कोण हा खेळ यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी बघा, गीता प्रयत्न करून पाहणार आहे. चल बरं गीता, तीन काड्या तुला उचलून घ्यायच्यात आणि केवळ तीन त्रिकोण या आकृतीमध्ये शिल्लक ठेवायचेत. बघा, गीताने एक काडी उचलली, दुसरी उचलली आणि तिसरी सुद्धा उचलली. आता तीन त्रिकोण शिल्लक राहिलेत, पण एक काडी सुद्धा काय झाली, शिल्लक राहिली.
उरली.
आपल्याला काडी सुद्धा उरू द्यायची नाही.
नाही.
काय हरकत नाही, पाहिल्यासारखी रचना तयार करून ठेव. गीतानं छान प्रयत्न केला. बघा, गीतानं तीन त्रिकोण इथं शिल्लक ठेवले, मात्र एक काडी इथं काय झाली, उरली बघा गीताची. यानंतर बघा आता पुढची विद्यार्थिनी या खेळामधली पौर्णिमा. तर पौर्णिमा बघू आपण आता कोणत्या तीन काड्या उचलतीये. पौर्णिमाने एक काडी उचलली, दुसरी काडी सुद्धा उचलली आणि तिसरी काडी सुद्धा पौर्णिमाने उचलली. कोणते तीन त्रिकोण तयार झाले सांग बरं पौर्णिमा.
एक, दोन, तीन.
वा वा, शाब्बास, टाळ्या वाजवा. तर बघा, पौर्णिमानं तीन काड्या उचलून काय केलं इथं, या आकृतीचे तीन त्रिकोण काय केलेत, शिल्लक ठेवलेत. तर याच्या व्यतिरिक्त अजून कुणाला येत आहे का रे उत्तर? याच्या व्यतिरिक्त बघा, हे पौर्णिमाने करून दाखवले, पण याच्या व्यतिरिक्त म्हणजे यापेक्षा वेगळं उत्तर कुणाला येत आहे का? बघा, कुणाला येत नाही. फक्त पौर्णिमानंच काय केलं इथं, हे कोड अगदी यशस्वीपणे सोडवले. पौर्णिमा या खेळातली दुसरीच विद्यार्थिनी होती, बाकीच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अजून शिल्लक राहिलेले तसेच, मात्र पौर्णिमाने हे कोड काय केलंय त्याआधीच सोडवलंय. तर यासाठी पौर्णिमाचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.